maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पुणे खिश्चन फोरम यांच्यावतीनं ख्रिस्ती समाजावर धर्मांतराचे आरोप असल्याकारणाने पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनामध्ये महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. मुख्यमंत्र्यांनी धर्मांतर कोण करते यावर एक समिती स्थापन केली पाहिजे. त्यामुळे उपजिल्हा अधिकारी तसेच रिटायर्ड न्यायाधीश आणि आमच्या ख्रिस्ती समाजातील सदस्य या समितीवर घेतले पाहिजेत, ही मागणी ख्रिस्ती समाजाने आज निषेध आंदोलन करून केली आहे.
फोरमच्या माध्यमातून जे ख्रिस्ती समाजावर, धर्मावर खोटे धांदात खोटे धर्मांतराचे आरोप लावतात त्याच्या विरोधात या ठिकाणी आपण धरणे आंदोलन करत आहोत. वारंवार कुठल्याही ठिकाणी प्रार्थना सभा चालली असली तरी तिथे धर्मांतर होत आहे म्हणून जाऊन गोंधळ घालणारे जे समाजकंटक आहेत त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत. कुठल्याही त्या ठिकाणी आपण पाहतो मागच्या 2-3 दिवसापासून पुण्यातील त्या ठिकाणी पवित्रनाम देवालय या ठिकाणी जाऊन त्यांनी त्या ठिकाणी धर्मांतर, ख्रिस्ती लोक धर्मांतर करतायत असं आंदोलन घेतलं. आमचा त्यांनी पोलीस प्रशासनाला प्रश्न आहे की त्या चर्चच्या त्या ठिकाणी 100 मीटर भागात त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांना आंदोलन घ्यायला परवानगी कशी दिली. त्याचप्रकारे त्या ठिकाणी दापोडी येथील देखील विनयार्ड वर्कर्स चर्चच्या अगदी जवळ देखील जाऊन त्यांनी त्या धर्मांतराविषयीच्या त्या ठिकाणी निषेध आंदोलन घेतलं. आणि आम्ही त्या ठिकाणी ह्या बाबतीत त्या ठिकाणी सांगत आहोत की अशा प्रकारे तुम्ही चर्चच्या जवळ, चर्चच्या आसपास इथून पुढे कुठल्याही प्रकारचे जर का आंदोलन, निषेध आंदोलन घेतलीत तर आम्ही देखील त्या त्या ठिकाणी जाऊन ते ते तुमचे धार्मिक ठिकाण असतील त्या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. इथून पुढे जर का कोणत्याही प्रकारे आमच्या धर्मावर धर्मांतराचे खोटे धांदात खोटे असे आरोप लावलेत तर तुमच्यावर त्या ठिकाणी आम्ही नक्कीच कायदेशीर कारवाई करणार. त्या बाबतीत त्यांनी आत्तापर्यंत ख्रिस्ती समाज हा शांतिप्रिय समाज म्हणून त्यांनी गणला होता, परंतु कायदे आम्हाला ठाऊक आहेत, आम्हाला संविधान ठाऊक आहेत आणि त्या माध्यमातून जे संविधानाने आम्हाला अधिकार दिलेत त्या अधिकाराच्या कक्षेत राहून ख्रिस्ती समाज, ख्रिस्ती पाळक आपले कार्य करत असतात. आत्तापर्यंत त्यांनी कुठेही भारतामध्ये कुणालाही जबरदस्तीने किंवा आमिष दाखवून त्या ठिकाणी धर्मांतर केलं गेलं आहे अशी कुठलीही केस त्या ठिकाणी झालेली नाही आहे. आम्ही पाहतो की नुकतंच त्या ठिकाणी 7 लोकांचं त्या ठिकाणी पॅनेल आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी तयार केले की जे कोणी जबरदस्तीने धर्मांतर करतात त्यांना त्या ठिकाणी कैसा कायद्याच्या त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई कशी केली जाईल, कायद्याची कारवाई याच्याविषयी त्या ठिकाणी ते बोलत आहेत. परंतु आम्हाला त्यांचं मुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे की साहेब, धर्मांतर जे होतं आहे ते त्या ठिकाणी धर्मांतराविषयीची चौकशी समिती निर्माण करा. असा डायरेक्ट त्या ठिकाणी आमच्या पाळकांवर, आमच्या धर्मगुरूंवर, आमच्या ख्रिस्ती लोकांवर गुन्हे दाखल करण्याऐवजी एखादी तुम्ही त्या ठिकाणी कमिटी स्थापन करा. त्यामध्ये त्या ठिकाणी उपजिल्हाधिकारी असतील, रिटायर्ड त्या ठिकाणी न्यायाधीश असतील, आमच्या समाजातील समाजसेवक असतील, अशा लोकांना घेऊन एक समिती स्थापन करा आणि त्या समितीच्या माध्यमातून ते धर्मांतर जे काही झालं आहे ते त्या ठिकाणी योग्य प्रकारे झालं आहे का, कायदेशीर झालं आहे का, हे त्या ठिकाणी तपासून पाहावं आणि त्यानंतरच तुम्ही कारवाई करावी. जर तुम्हाला असं आढळलं की आमचा त्या ठिकाणी व्यक्ती जो धर्मगुरू असेल, समाजसेवक असेल किंवा सुवार्तिक असेल, त्याने जर का कोणाला जबरदस्तीने धर्मांतर केले, आमिष दाखवून धर्मांतर केले, तर त्याच्यावर नक्कीच कारवाई करा. परंतु या समितीच्या माध्यमातून तुम्ही कार्य करा. कुठल्याही असे तरी समाजकंटक कुठल्याही जरी प्रार्थना सभेमध्ये शिरतील आणि तिथे जाऊन त्यांनी गोंधळ घालतील, मारतील. आमची मागणी हीच आहे की ही समिती सरकारने स्थापन करावी. नुसतंच त्या ठिकाणी लोकांवर कायदे कानून त्या ठिकाणी लादण्यापेक्षा, कायदे कानून करून त्यांना जेलमध्ये टाकण्यापेक्षा, त्यांच्यावर त्या ठिकाणी कमिटी स्थापन करण्यापेक्षा तुम्ही त्या ठिकाणी आमच्या बाजूने देखील समिती स्थापन करा. आमच्या बाजून देखील त्या ठिकाणी समिती स्थापन करा. आमच्या बाजून देखील बोलणारे लोक त्याच्यामध्ये घ्या. आमच्यातील देखील समाजसेवक, आमच्यातील त्या ठिकाणी जे लोक मोठ्या चांगल्या हुद्द्यावर आहेत त्यांना त्याच्या समितीमध्ये घ्या आणि त्या समितीच्या माध्यमातून जो निर्णय होईल तो समाज मान्य करेल. अशा प्रकारे त्या ठिकाणी आम्ही ही मागणी करत आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.